हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ आज 9 वाजताच काय नाही, भाजी, रात्रीची भाजी तुम्हाला दाखवते. मस्त अशा आपल्या चपात्या झाल्या छानपैकी. आज चपाती बनवली, भाकरी काय नाही. शुभ्रा चालले खेळायचं, चहा इकडं गाळ आहे कपात आणि इकडे चालली आहे मस्त अशी मेथीची भाजी. छान असा तेलात लसूण आणि मिरची चिरून, मेथीच्या भाजीला मिरची चिरून टाकतो आम्ही. चिरून टाकतो म्हणजे आहे आमच्या मेथीच्या भाजीला मिरची चिरून टाकतात आणि शेपाच्या भाजीला वाटून टाकतात. तर रात्री शेपाची भाजी केलती, इथं दारा विकायला आलती, ते एक पेंडी शेपाची एक पेंडी मेथीची घेतली होती. उद्या रविवार बाजारला जास्त भाजीला काय नव्हतं, गेल्या रविवारी नाही गेलो बाजारला. ती मस्त अशी मग म्हणलं मेथीची भाजी बनवा. शुभ्रा पण उठली. शुभ्रा काय करते तू बाळा? काय? चला तर आज म्हणलं काढा मस्तपैकी व्हिडिओ. व्हिडिओ काढायला काय होतं, 2 दिवस रात्र शुभ्रा काय झोपली नाही, आम्हाला पण झोपून दिलं नाही. पटपट कामावरून 2 दिवस आम्ही सकाळी झोपत होतो. आणि आईंचं तर आमच्या गुडघं लय दुखते ते. बाबाय करते वय, मी बोलते की नमस्कार म्हण, म्हण ग नमस्कार. नको मोबाईल नको. व्हिडिओ काढायचा म्हणलं की ती मोबाईल घेते. आईंकडे जायचं म्हणलं की मग व्हिडिओ काढायला नको वाटतं लगेच, मग तिला मोबाईल. हो बाहेर चला, आजीकडे जायचं आता. चला तर ही भाजी वापरतीये. अगोदर तुम्हाला भाजीची प्रोसेस पण सांगते. चला तर मध्येच फोन आलता आप्पांचा, व्हिडिओ स्टॉप झाला होता. मस्त अशी मेथीची भाजी तुम्हाला प्रोसेस सांगते. मस्त असा लसूण टाकला, लसूण टाकल्यानंतर मिरची. चला आता आप्पाला काहीतरी पाहिजे होतं ते दिलं आणि मेथीची भाजी बनवायची चालली मस्तपैकी. शुभ्रा फिरती माझ्या मागं मागं, तिला वाटते मोबाईलच देते. मीठ टाकायचं आता. चला लवकर उठलं की चहा सारखंच प्यायला लागतो. झाले आपल्या त्यातलं पाणी. अगोदर लसूण टाकला, मिरची टाकली तेलात मस्त अशी, मग नंतर भाजी टाकली. भाजीला पाणी सुटलं, डाळ त्याच्यात शिजवून घेतली हलवून आणि ती सगळं पाणी आटल्यानंतर न मीठ आणि कच्चं शेंगदाण्याचं कूट टाकलं. आता चांगले हलवून भाजून घ्यायची मस्त अशी शिजवून. मग झाली आपली मस्तपैकी मेथीची भाजी. चपात्या, मेथीची भाजी, चहा. आता अजून राहिलं झाडून झाडून म्हणजे घरं झाडायची राहिल्यात, बाहेरची वस्त्री पारोसा आरोसा सगळं झाडलं आणि कपडे धुवायचे, एवढे दोन कामं राहिली. भांडी घासायची दोन तीन आहेत, गुरांचं परत वैरण टाकायची, पाणी पाजायचं, शेण काढायचं, चाललंय असं. तुम्ही म्हणता सगळं आता एक आईला 2 दिवस झालं बरं नाही, म्हणजे उठायला बसायलाच येत नाही, गुडघं दुखत्यात, हात दुखत्यात. चल ये इकडं, आपण आजीकडे जाऊ, आजीकडे जाऊ. शुभ्रात चालले, आजी बसली उन्हाला, हातपाय वळतेल म्हणजे होय.
हम्म.
हम्म.
दुखले दुखतात गुडघे.
गुडघं दुखत्यात, हात राहिल्यात काल दवाखान्यात गेल्यावर, पण गुडघं नाहीत राहिला अजून होय.
हम्म.
गुडघं दुखत्यात. काय मोबाईल व्हिडिओ व्हिडिओ काढायला टाकायला नको का? चला तर येईल तुम्हाला व्हिडिओ मस्त छानपैकी. भाजी जळल माझी सगळीकडं. हा बर बर. बघ कशी झाली मस्तपैकी. पाणी अजून त्यातलं आटायचं राहिलंय. काय काय म्हणते शुभ्रा? शुभ्रा आमची चिववहिनी अनुवहिनी गेली म्हणून रडत होती का काय काय माहिती होय. आज झोपली संध्याकाळी शांत. हो. शुभ्रा अमोल जाधव <laughs> नाव सांगते संपूर्ण तिचं. बाय बाय का सगळ्यांना. उमादी गुड नाईट म्हण, गुड मॉर्निंग म्हण, गुड मॉर्निंग, <laughs> शुभ सकाळ म्हण. बस बस बस, गोड झाली सगळी. Bye bye. चला पडशील तर असू द्या, शुभ्राला आंघोळ घालायची अजून. तर बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा आपला सकाळ सकाळ छानपैकी. येईल तुम्हाला रोज आता भाजी, स्वयंपाक, जेवण वगैरे, संध्याकाळचा पण व्हिडिओ. व्हिडिओकडे जरा मध्ये लय काम झालं, कामानंतर दुर्लक्ष झालं, पण आता नाही. येईल तुम्हाला रोजची रोज, तुम्ही पण बघा कसे वाटतात व्हिडिओ आपले. आणि बाय.